अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी शहरातील शिवतीर्थ ते गांधी पुतळा या परिसरात दरवर्षीप्रमाणे दिवाळी बाजार भरतो. मात्र यंदा प्रशासनाने अचानक या ठिकाणी बाजार न भरण्याचे आदेश दिल्याने अनेक गोरगरीब फेरीवाल्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली होती. इचलकरंजीतील शिवतीर्थ ते गांधी पुतळा या परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे दिवाळी बाजार भरत असतो. मात्र यंदा प्रशासनाने त्या ठिकाणी बाजार न भरण्याचे आदेश दिल्याने अनेक गोरगरीब फेरीवाल्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता होती. ही बाब लक्षात घेऊन आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांनी तात्काळ त्या ठिकाणी भेट देऊन प्रशासनाशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला व त्या ठिकाणी स्टॉल लावण्यासाठी परवानगी मिळवून दिली आहे. या निर्णयामुळे फेरीवाल्यांमध्ये व नागरिकांमध्ये मोठ्या समाधानाची लाट उसळली आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.